Anant Vichar News आपले स्वागत. क्रीडा मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन. यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी तहसीलदार सचिन लंगुटे, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच माघी शुद्ध जया एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी राज्यातील विविध जिल्ह्यातून, परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होतात. मंदिर परिसरात तसेच प्रदक्षिणा मार्गावर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी लक्षात घेऊन तसेच भाविकांना कोणताही वाहतुकीचा त्रास होऊ नये यासाठी क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी छत्रपती शिवाजी चौक ते मंदिरापर्यंत चालत पाहणी केली.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.